अर्धापूर तालुक्यातील देगाव बुजुर्ग येथे तीनशे पन्नास वर्षापासून श्री मनकामेश्वर महादेव यात्रा महोत्सवाचे आयोजन केले जाते. याही वर्षी मोठ्या उत्साहात या यात्रेचे आयोजन करण्यात आले असून चार दिवस चालणाऱ्या या यात्रा महोत्सवात दिनांक वीस एप्रिल रोजी महादेवाच्या काठीची मिरवणूक काढण्यात आली. तसेच दिनांक एकवीस एप्रिल रोजी भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. समस्त गावकरी मंडळीच्या वतीने भरवण्यात आलेल्या या यात्रेत देगाव बुजुर्ग परिसरातील असंख्य भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी जंगी कुस्त्यांच्या सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अर्धापूर तालुक्यातील देगाव बुजुर्ग येथे आहोत. या ठिकाणी साडेतीनशे वर्षापासून मनकामेश्वर महादेव यात्रा भरली जाते. दरवर्षी ही यात्रा भरवली जाते. या यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम तसेच कुस्ती स्पर्धा आयोजन, महाप्रसाद तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात घेतले जातात. आपण आज गावकऱ्याशी संवाद साधणार आहोत, या जत्रेविषयी जाणून घेणार आहोत.
पहिली गोष्ट, आमचं गाव हे एक जुन्या पिढीतलं गाव आहे. जिथून जाधव आले, जिथून जाधव जो परिवार जो आला त्या परिवाराच्या येण्यापासून या गावामध्ये महादेवाची यात्रा भरवली जाते. हे गाव अतिप्राचीन गाव आहे. या गावातलं मंदिर हे हेमाडपंथी मंदिर होतं जुनं पुराणं, आणि त्याचा जीर्णोद्धार म्हणून हे नवीन मंदिर आता या ठिकाणी आम्ही सर्वांच्या सहवासातून सहभागातून बांधकाम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या महादेवाच्या मंदिराच्या संबंधित जाधव आणि तिडके परिवार दोघेही मोठ्या महादेवाला जाण्याची आम्हाला कधी आवश्यकता भासत नाही. आमच्या अशी वदंता आहे गावाच्या बाबतीत की या गावचा माणूस जर मोठ्या महादेवाला गेला तर त्याला महादेव पावन होणार नाही, अशी वदंता आहे. याचं कारण असं आहे की जो महादेव ज्या मान्यतांनी तिथं निर्माण झाला त्याच मान्यता घेऊन आमच्या गावातील हा महादेव या ठिकाणी प्रस्थापित झालेला आहे सर्व जाधवांच्या वतीनं. म्हणून या महादेवाचं जे वैशिष्ट्य आहे ते अतिप्राचीन, म्हणजे मोठ्या महादेवाला शिंगणापूर, शनी शिंगणापूरला जातो ना आपण महादेवाचं दर्शन घ्यायला, त्या महादेवापेक्षाही जुनं देवस्थान आमच्या गावातलं आहे.
म्हणजे एवढं जुनं हे देवस्थान आहे. म्हणजे आमच्या जाधवांच्या आधीच्या काळापासून सुद्धा इथं हे महादेवाचं मंदिर आहे. याचा पुरावा म्हणजे अगोदरचं जे हेमाडपंथी मंदिर होतं ते मंदिर आमचं आज शाबूत ठेवलेलं नाही, जीर्ण झालेलं होतं. ते मंदिर काढून इथं महादेवाचं मंदिर स्थापन केलेलं आहे. आता यात्रेच्या संबंधानं ज्या दक्षिण भारत म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये यात्रांना जे महत्त्व आहे तेच महत्त्व आमच्या येथील या यात्रेला पण महत्त्व आहे. कारण भर उन्हाळ्यामध्ये म्हणजे पाडव्याच्या दिवशी आमच्या इथं आम पाडव्याच्या गुढीच्या बरोबर ह्या ठिकाणी कावड काठी बसवली जाते. आणि ही प्रथा काही आजची नाही, ही पण जुनी प्रथा होत आलेली आहे. आता ही जी कावड काठी आहे हिचं महत्त्व काय सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे काठी ही महादेवाचं एक रूप आहे की एक हात में माला एक हात में भाला, त्रिशूळ हे जे आपल्याला दिलेलं आहे, देवानं आपलं संरक्षण करण्यासाठी जी साधनं दिलेली आहेत, म्हणजे आपला विकास, आपलं संरक्षण, आपलं पालन पोषण परमात्म्याला साक्षी ठेवून आपण कसं करायचं, ही एक फार मोठी जादू ईश्वराच्या अंतःकरणामध्ये जी असते ती जाधवांच्या अंतःकरणामध्ये जागृत राहिलेली आहे. मा जिजाऊचं माहेर जे आहे, जिजाऊचं जाधवांचं, ते जाधवांची कुळी म्हणजे ही आहे सगळी आमच्या इथली. मा जिजाऊचं हे माहेर होय, माहेर एवढं महत्त्व आहे. म्हणून या यात्रेला त्या काळापासून महत्त्व चालत आलेलं हे महत्त्व आहे. आणि यात्रा का भरवली जाते भर उन्हाळ्यामध्ये, याचं कारण गोरगरीब इथं यावेत, सधन लोकांनी यात्रा भरवावी, गोरगरीब इथं दुकानं किंवा त्यांचा बाडबिस्तारा इथे इथं घेऊन यावं, त्यांचं पोट भरावं, इथं क कलाच्या कलेचा प्रसार व्हावा. कोणतीही कला असो, आमच्या पाच पंचवीस वर्षाखाली आता काही नाच तमाशे चालत नाहीत, हे लोक लोक जागृती आहे. म्हणजे तमाशाचा फड जो चालवला जातो तो सुद्धा या गावामध्ये सत्य घंटा वाजला तो फड चालायचा. म्हणजे त्याच्या मागची भूमिका कोणती आहे, गोरगरिबांनी इथं यावं, आपली कला दाखवावी, आपलं काही चैतन्य दाखवावं.
यावर्षी कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले?
आता ते तेच सांगायचे आपल्याला. आता ही जी सगळं म्हणजे हा इतिहास आहे, म्हणजे एवढं हे जागृत देवस्थान आहे. आता यावर्षी आम्हाला नवीन काही करायचा विषय नाही, आमची कार्यप्रणाली जी जुनी चालत आलेली आहे तीच कार्यप्रणाली आमची खूप मोठी आहे. कथा कीर्तन करणे, कार्यक्रमाच्या निमित्तानं सप्ताह घेणे, या गावातील परंपरा राहिलेली आहे. एक नवीन परंपरा म्हणलं तर आता आज काठी जी बारा पाडव्याच्या दिवशी बसवली जाते ती काठी काल उठली आपल्या इथली काठी. म्हणजे का उठली, कारण काठीचं विसर्जन झालं काल. आंबिली बारस म्हणतो आम्ही, आम्ही शेतकरी समाजाचे आहोत, आमचं शेतीवर पोट भरते आणि शेतकऱ्याला ऊन लागू नये म्हणून आंबिली कली केली जाते गावामध्ये, घरपिची आंबिली केली जाते आणि ती आंबिली ताक टाकून, दही टाकून, पनीर टाकून, डाळ टाकून केली जाते. त्याचं पन्ह केलं जातं आणि ते सगळ्यांना सामूहिकरित्या पाजवलं जातं. तो कार्यक्रम काल झाला. आणि कारण काय, कोणालाही आमच्या माय जनतेला महादेवाच्या कृपेनं कोणालाही उन्हाची बाधा होऊ नये. उन्हा पावसामध्ये त्या शेतकऱ्याला काम करावं लागतं, त्याच्या आरोग्याचं संपन्न व्हावं म्हणून तो कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला जातो. तो कार्यक्रम काल झाला. आता आज आपल्याला जे काही घडलं, फुल नाही फुलाची पाकळी, जे काही शेतकऱ्यांचं धनसंपदा घडली त्याची पट्टी गोळा करतं, गव्हापासून ज्वारी, तांदूळ, पैशाच्या रूपानं जी एक गोळा केली जाते आणि त्याच्यातून हा भंडारा आज केला जातो. मग आज काय, आज सगळ्या बाया बहिणी आमच्या सगळ्या आज माहेरात कुठं असतील तर त्यासुद्धा आज येतात आणि इथं सगळे देवाचं दर्शन घेऊन आज माय माऊल्या, पुरुष मंडळी, गावातील सगळी मंडळी, आता कारखाना जो नवीन झाला आहे त्या ठिकाणचे ते सगळे लोक इथं येऊन मस्त जेवण करतात. आणि आज एखादा संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होत होता तर तो कार्यक्रम आम्ही लागली सात दिव का मागच्या दिवसामध्ये आम्ही सप्ताहाच्या रूपानं सतत सात दिवस कथा कीर्तनाचा कार्यक्रम होऊन गेलेला आहे. म्हणून आज काही असा फारसा कार्यक्रम जेवणाची सगळ्यांची लगबग असते, त्यामुळं तो कार्यक्रम आज या ठिकाणी आज थांबतो. आता उद्याला, उद्या म्हणजे उद्या सोमवार आहे. सोमवार हा पौर्णिमेच्या आधीचा आलेला बारशीचा एक दिवस आहे. बारस आज पूर्ण झाली, बारशीचं जेवण झालं की आता जे काही पट्टी गोळा केलेली आहे पैशाच्या रूपानं त्याची आज साडेतीनशे वर्षापासून आमच्या इथं कुस्त्यांचा कार्यक्रम होतो. का कर का घेतला जातो कुस्त्याचा कार्यक्रम? की आमच्या तरुणांनी, आमच्या बाळगोपाळांना एक चांगलं वळण लागावं, त्यांना कोणत्या व्यसनामध्ये राहू नये आणि त्याला एक आपलं शरीर कमावणं ही का मागच्या काळातली परंपरा होती. शरीर कमावणं म्हणजे आपलं ब्रह्मचर्य पालन करणं, याच्यातून तो कुस्तीचा कार्यक्रम निघालेला आहे. म्हणून कुस्ती खेळणं, कुस्तीला जगवणं, वास्तविक पाहता आज सगळ्या गावखेड्यातून श कुस्ती बाद झाली, कोणी कुस्ती खेळत नाही किंवा कुस्तीचा तो विषयच निघून गेलेला आहे. पण तरी देगावमध्ये कुस्त्यांचा कार्यक्रम आज जोपासलेला आहे. म्हणून आज आमच्या गावातले लहान लहान मुलं त्यांची कुस्ती आधी लावली जाते, त्यांना टिपरे बताशे च्या रूपानं काही पैसे दिले जातात आणि मग तरुणांच्या कुस्त्या लावल्या जातात, त्याच्यानंतर मग मोठ्या कुस्त्या लावलेल्या जातात. त्या कुस्तीचा इनाम आमचा पाच ते दहा हजारापर्यंत शेवटच्या कुस्तीचा आमचा बक्षीस असतो त्या कार्यक्रमाला. अशा प्रकारची ही एक कुस्तीची एक भावना लोकांच्या मनामध्ये एक ताकद निर्माण व्हावी, गाव एकजूट व्हावं आणि गावातच शक्तिवर्धक मंडळी तयार व्हावी तयार व्हावेत, हा त्याच्या मागचा वाडवडिलांचा तो एक हेतू आहे, म्हणून तो तिथं ठेवला जातो. या पंचक्रोशीमध्ये नांदेड जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचं मंगलमूर्तीचं मंदिर त्रिकुटला आहे. कारण हे गाव जे आहे ते कुठं बसलेलं आहे माहिती आहे का? माहीत नाही. हे त्रि त्रि तीन नद्यांच्या संगमावर वसलेलं गाव आहे. आता हे फार इतिहास जुना आहे आमच्या गावचा. तीन नद्यांच्या संगमावर वसलेलं गाव हे अत्यंत पवित्र असते, म्हणून शंकराचं अवतरण इथं झालेलं आहे. आणि मंगलमूर्तीला तिथं त्रिकुटावर ठेवलेलं आहे. ते चिरकुट नाही, ते त्रिकूट आहे, त्रिकूट आहे. आणि त्या त्रिकुटाचा सुद्धा आमच्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये त्याचं नाव सुद्धा आज हिंदू धर्माच्या पाच हजार वर्षापासून ते पवित्र आहे. असं म्हणतात की आमच्या त्रिकूटच्या त्रिवेणी संगमावर सीता माता, राम, लक्ष्मण या जंगलात असताना इथं आलेले आहेत आणि त्यांची पावन आंघोळ आमच्या मंगलमूर्तीच्या त्रिमूर्तीच्या त्या ठिकाणी मा लक्ष्मणाची आणि सीतामातेची आंघोळ झालेली आहे. म्हणून आमच्या नांदेडला काय म्हणतात, नंदीग्राम म्हणतात. नंदीग्राम त्याचं जुनं नाव जे आहे की नाही, नंदीग्राम. आणि देगाव म्हणजे काय, म्हणजे असं याच्यातलं नाही, नंदीग्रामचाच भाग आहे तो. हा, म्हणजे एवढं हे ऐतिहासिक आणि प्राचीन गाव आहे. तर अशा प्रकारे या इथं थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. माझी अशी विनंती आहे सर्व का गावकऱ्यांना, सर्व गावातील परिसरातील सर्व लोकांना, विशेषतः पैलवानांना माझी विनंती आहे की देगाव येथील कुस्त्यांच्या फड यासाठी आपण एक छोटीशी आपली हजेरी लाभावी आणि त्या हजेरीमध्ये तुम्ही या छोट्याशा गावात एक कुस्तीचा एक कुस्ती खेळली तर आमच्या लहान मुलांना त्यापासून एक प्रेरणा मिळेल. म्हणून मी पैलवानांना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी आमच्या गावात येऊन उद्याच्या कुस्त्यांचा लाभ घ्यावा.